जामनेर मतदारसंघ हीच माझी पंढरी, इथल्या मायबाप जनतेची सेवा हीच माझी वारी. सरपंच म्हणून सुरू केलेली जनसेवेची वारी आज ग्रामविकास मंत्री म्हणून राज्याचा कारभार पाहणारा लोकनेता इथवर आली आहे. आणि यात जामनेर सोबतच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हेच मुख्य ध्येय आहे. आपण जर योग्य लोकप्रतिनिधी निवडून दिला तर सर्वांगीण प्रगती कशी साध्य होते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जामनेर तालुक्यांनी निवडून दिलेले आमदार गिरीश भाऊ महाजन. जामनेरच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी गिरीश भाऊंनी गेल्या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना, पाणी पुरवठा, पर्यटन विकास, ग्रामविकास, जलसंधारण, आरोग्य, परिवहन, नगर विकास, क्रीडा, अल्पसंख्याक सामाजिक न्याय विभाग, रोजगार हमी अशा सर्वच विभागात मिळून जामनेर तालुक्यातील तीन हजार नऊशे नऊ कामांसाठी चार हजार आठशे सदुसष्ट कोटी तीस लक्ष रुपयांचा तर जामनेर शहरासाठी तीनशे पन्नास कोटी रुपयांचा भरघोस निधी आणला आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकास कामे मार्गी लागली आहेत. सोबतच तालुक्यातील महत्त्वाचे शहर असलेल्या शेंदुर्णी गावासाठी दोनशे एक्केचाळीस कोटी बावीस लक्ष रुपयांचा निधी हा देखील आणला आहे. नाट्यगृह, स्पर्धा परीक्षा केंद्र, अभ्यासिका, शहरातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, रुंदीकरण, भुयारी गटारे यासाठी एकशे पन्नास कोटी रुपये, पाणी पुरवठा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी तेरा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या निधीमधून जामनेर शहरात एक्कावन्न किलोमीटरची नवीन पाईपलाईन लवकरच टाकली जाणार आहे. तालुक्यातील पाणी पुरवठ्यासाठी पासष्ट कोटी रुपये, याशिवाय वाघूर व भागपूर उपसा सिंचन प्रकल्पासह एकूण अठ्ठावीस लघु व मध्यम योजनांमुळे हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली आलेली आहे. सुजलाम सुफलाम जामनेरचे आपले हे स्वप्न जामनेरमधील शेतकरी बांधव पूर्ण करत आहे. डीपीडीसीच्या माध्यमातून विविध भागातील ट्रान्सफॉर्मर, विद्युत खांब शिफ्टिंग अशी इलेक्ट्रिकची सुमारे पाच कोटी पन्नास लाख रुपयांची कामे, उत्तम रस्ते, त्यावर सुशोभित दुभाजक, पथदिवे, शहरांतर्गत स्वच्छता, भयमुक्त तसेच गुन्हेगारी मुक्त आणि कायद्याची योग्य अंमलबजावणी यामुळे जामनेर शहर उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शहर होत आहे. जामनेर तालुक्याच्या विकासात महत्त्वाचा वाटा असणारे रस्त्यांचे जाळे गिरीश भाऊंनी घट्ट केले. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तालुक्यातील आठशे त्रेचाळीस किलोमीटरचे ग्रामीण रस्ते व एकशे ब्याऐंशी किलोमीटरचे इतर जिल्हा मार्ग तयार झाले आहेत. याशिवाय एकशे एक्केचाळीस रस्त्यांची दुरुस्ती, एकतीस छोटे आणि मोठे पूल, मोऱ्यांची कामे ही सर्व झालेली आहेत. यासाठी एकशे चौतीस कोटी पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जिल्हा परिषद शाळांचे आधुनिकीकरण, अद्ययावत विश्रामगृह, तालुक्यातील पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास, त्यातून होणारी रोजगार निर्मिती, अशा प्रकारे सर्वच बाजूंनी जामनेर तालुका आज राज्यातील एक महत्त्वाचे केंद्र बनत आहे. जामनेर शहरालगत पायाभूत सुविधांनी परिपूर्ण असणारी एम I D C ही तयार असून लवकरच येथे भाऊंच्या माध्यमातून मोठे प्रकल्प येणार आहेत. यामुळे युवकांना मोठ्या प्रमाणावर जामनेरमध्येच रोजगार उपलब्ध होणार आहे.
आपण रस्त्याने येत असताना कशी मध्ये झाडं लावलेली आहेत, किती लाईट आपण पळासखेड्याच्या पुढे पर्यंत तीन तीन चार चार कुठे लावलेले आहेत, चार पदरी रस्ते कसे केलेले आहेत चारही बाजूला. आता कुठेही जा सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, चांगले डांबरी रस्ते आहेत. मला वाटतं हे सगळं ब-, चित्र आपल्याला बदललेलं दिसत आहे. आपल्याला पुन्हा पुढे विकासाची कामं करायची आहेत. पुन्हा आपल्याला बघतो रस्ते आपण कसे झालेले आहेत आज तालुक्यामध्ये. आपल्या तालुक्यात ज्या पद्धतीने पूल झालेत, ब्रिज झालेत, रस्ते झालेत, जोड रस्ते झालेत, शेतीचे रस्ते झाले, असे कुठल्याही तालुक्यात झालेले नाही. मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या माध्यमातून मी या ठिकाणी आता जवळपास पाचशे किलोमीटर रस्ते हे आपल्या तालुक्यामध्ये घेतलेत आणि त्या सगळे सिमेंटचे होणार आहेत. आणि पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष त्या रस्त्याचा खडासुद्धा निघणार नाही, त्याला कुठेही तो खराब होणार नाही, डॅमेज होणार नाही. इतक्या चांगल्या क्वालिटीचे दर्जा रस्ते आता आम्ही आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी करतोय, राज्यामध्ये आपण या ठिकाणी करतोय. मंदिरांच्या बाबतीमध्ये मी सांगेल, सगळं मंदिरांच्या बाबतीमध्ये आमचे जे, अ, श्रद्धास्थान आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण बघा, तालुक्यामध्ये आपण सर्व मंदिरांचं चित्र बदलून टाकलेलं आहे, आपण ते बघतात. आणि विजेच्या बाबतीमध्ये तर आम्ही तेहतीस अकरा, अ, वरचे सगळे जे सेंटर आहेत ते नऊ घेतलेले आहेत. त्याचं आपण आत्ताच भूमिपूजन केलं, सहा महिन्यामध्ये ते पूर्ण होणार आहेत. आणि हे ज्या वेळेला पूर्ण होतील त्यावेळेला तालुक्यामध्ये या ठिकाणी आम्हाला कुठेही विजेचा तुटवडा भासणार नाही. त्यातच सरकारने अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला की साडेसात हॉर्सपॉवरची मोटर तिचं बिल माफ केलेलं आहे, थकबाकी होती ती सगळी माफ केलेली आहे. यापुढे कुठल्याही मोटर पंपाला साडेसात हॉर्सपॉवरच्या पाचच्या साडेतीनच्या हे बिल लागणार नाही. हा क्रांतिकारी निर्णय. पाण्याच्या बाबतीत म्हटलं तर वाघूर आपल्याकडे साडेचार हजार शेततळी आता आपण त्याच्यावर करतोय, पाचशे झालेली आहेत, चार हजार अजून करायचे तर त्या थोडंसं आता पाऊस कमी झाला आहे, लगेच कामाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. आपण भागपूर धरण साडेसातशे कोटी रुपयाचं टेंडर काढलं आहे, ते येऊन त्याचं पन्नास हजार एकर जमिनीला पाणी मिळणार आहे. या भागातून पूर्व भागातून बोदवड सिंचन साडे पंधराशे कोटी रुपयाचं टेंडर आपण काढले दोन महिन्यापूर्वी, त्याच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. त्यातून पूर्वेकडचा भाग आहे जामनेरकडचा, मालदभाडीसारखा, बेटावतसारखा, नागल चौकी असेल, वाडी किल्ला असेल, सोनारी असेल, या सगळ्या भागाला पाणी मिळणार आहे. म्हणजे हा तालुका सर्व बाजूने हा सिंचनाखाली आपल्याला आणायचा आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगेल की येत्या तीन वर्षामध्ये या तालुक्यामध्ये रावेर यावलला सुद्धा मागे टाकेल अशा पद्धतीने केळी या ठिकाणी होईल, फळबागा या ठिकाणी होतील, दुबार उत्पन्न या ठिकाणी पिकाचं या ठिकाणी घेता येईल आणि हा तालुका सुजलाम सुफलाम होईल.
त्याचबरोबर आपली एम I D C या ठिकाणी आहे. दोन हजार एकर जमिनीमध्ये आता रस्ते झालेत, इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे, लाईट लागलेले आहेत, सिंचनाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. वाघूर आपल्या दोन किलोमीटरवर आहे, त्या ठिकाणी शंभर कोटी रुपये खर्च करून पाण्याची टाकी, पंपिंग सगळं झालेलं आहे. भाव फक्त त्याचा जास्त होता जमिनीचा, सव्वा दोनशे रुपयापर्यंत. मी कॅबिनेटमध्ये भांडून, उद्योग खात्याकडे भांडून तो भाव आता एकशे पाच रुपये करून घेतलेला आहे गेल्या महिन्यामध्ये. त्यामुळे मला वाटतं अनेक उद्योजक या ठिकाणी आता चौकशी करतायत, ते जमिनी घेतील, टेक्स्टाईल पार्क आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि या ठिकाणी एकदा कारखाने आले की हजारो तरुणांच्या हाताला कामही मिळणार आहे. आमचा भाग हा कापूस उत्पादक आहे सर्वात मोठा, आमचा भाग हा मक्याचं उत्पादन करणारा सगळ्यात मोठा तालुका आहे. त्याचबरोबर आता काही दिवसामध्ये, वर्षानुवर्षामध्ये सर्वात जास्त केळी पिकवणारा तालुका म्हणून आमचं त्या ठिकाणी नाव या महाराष्ट्राच्या नकाशावर येणार आहे. आणि म्हणून मला वाटतं यासाठी ज्या ज्या सोयीसुविधा आहेत ट्रान्सपोर्टेशनच्या, रस्त्यांच्या असतील, रेल्वेची कनेक्टिव्हिटी असेल, आता आपण विमानतळ मोठं करतो आहोत, त्यासाठी माझा सतत प्रयत्न चाललेला आहे, ती धावपट्टी आपल्याला वाढवायची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ट्रान्सपोर्टेशनच्या व्यवस्थासुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण करत आहोत आणि थोडा वेळ लागेल, दोन वर्ष फार फार तर, की त्यामुळे आपण सर्व बाबतीमध्ये स्वयंपूर्ण होऊ आणि आपला तालुका, आपला हा जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अग्रेसर कसा राहील यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. आणि निश्चित मला वाटतं की ते प्रयत्न त्याला फलश्रुती आपल्याला मिळेल.
तालुक्याला मंत्रिपद आल्यावर तालुका कसा करायचा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जामनेर. आता जामनेर मतदारसंघाची ही जबाबदारी आहे की यंदा पुन्हा एकदा गिरीश भाऊंना राज्यात सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्यासाठी आपण आपला मतदानाचा हक्क शंभर टक्के बजावायला हवा. त्यासाठी आपल्याला बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत अनुक्रमांक दोन गिरीश दत्तात्रय महाजन चिन्ह कमळ या पुढील बटन दाबून भाऊंना मतदान करायचं आहे. आपले चिन्ह कमळ, कमळ कमळ कमळ.